काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरुद्ध कट कारस्थान करून त्यांना लोकसभा सदस्य या पदावरून अपात्र केल्याचा आरोप करीत युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव डॉक्टर निरंजन केशवे यांच्या नेतृत्वात काँग्रेस कार्यकर्त्यांनी शुक्रवारी जेलभरो आंदोलन केले. राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विचारलेले प्रश्न अडचणीचे ठरल्याने यंत्रणावर दबाव टाकून त्यांना तातडीने लोकसभा सदस्य या पदावरून अपात्र करण्याची केलेली कारवाई लोकशाहीचा अस्त तर हुकुमशाहीचा उदय असा आरोप करीत मै भी राहुल अशा टोप्या परिधान करून प्राध्यापक राजेंद्र केशवे, दिलीप मुनगिलवार, संतोष अडकिने, प्राध्यापक विलास भंडारे, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष अमोल केशवे, अमोल पाटील, सचिन बेहरे, राजू सोंदलकर, अतुल पाटील, आकाश कांबळे, सिद्धार्थ तामगाडगे, विक्रम राठोड, आनंदराव कलाने, निसार कुरेशी, असीम सय्यद, देवानंद जाधव, प्रवीण काळे आदींनी आंदोलनात सहभाग घेतला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक Sanjay Pawar, police head constable Gangadhar Khamankar, police constable Sushil Rathod, police Naik Dagwal यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संजय गोखरेसह अनवर खिकची, Vidarbha न्यूज, Mahur.